मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी यांनी कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल ठाणेदार संजय चौधरी यांचा रोड रोमियोंना दम दिला आहे. शहरात नऊ दिवस नवदुर्गाचा उत्सव असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात धार्मिक कार्यक्रमापासून तो गरबा, दांडिया अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या प्रमाणात केले जाते. तसेच तालुक्यातील पंचक्रोशीतील काही शहराच्या बाहेर शहरालगत देवस्थान असतील तिथेही सण उत्सव साजरा करत असताना आपलीच आई माऊली त्या रस्त्यावर वाटचाल करत असल्यामुळे सुसाट पद्धतीने वाहने चालविणे, विविध प्रकारचे हॉर्न वाजवणे, डबल सीट, ट्रिपल सीट अशा पद्धतीच्या स्पर्धात्मक गाड्या चालवणे अशा स्वरूपाच्या कुठल्याही हालचाली पोलीस प्रशासनाला आढळल्यास त्यावर दंडात्मक कारवाई तर होणारच, पण आधी त्याचा पाल्यांना संबंधित हद्दीतील स्टेशनमध्ये बोलवून समज दिल्यानंतर संबंधित बाईक सवारावर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने कठोर पाऊल उचलल्या जाणार असे जाहीर केले आहे. त्यामुळे नवरात्रोत्सव साजरा करत असताना आपला सण उत्सव म्हणून साजरा करावा. आपल्यापासून कुणाच्याही कुठल्याही प्रकारच्या भावना न दुखवल्या जाणे तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य करणे अशा विविध गोष्टीचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे अशा पद्धतीचे आवाहन मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांच्या वतीने करण्यात आले आहे.